पहा ना, किती भारी आहे, किती वरती आहे. 10 मजली, 10 मजली का जोक आहे का?
10 मजली खाली आपण आलेलो आहोत अंडरग्राऊंड.
एवढं आणि खड्डा कस केलं एवढं?
हा, एक मशीन असतं, खूप मोठे मोठे मशीन्स असतात.
ड्रिलिंग मशीन असतात ना मोठ्या मोठ्या.
हे वरती कळू दिलं नाही कोणालाच.
हा.
म्हणजे वरती डायरेक्ट स्टेडियम ग्राउंड होतं, ते ग्राउंडच्या खालून खड्डं करून कधी चालले गेले कळालंच नाही लोकांना.
ते हार्दिक माझा 11वीचा पहिल्या दिवसाचा मित्र होता आणि आम्हाला दोघांना लिहिता येत नव्हतं, म्हणून हा आमचा दुसऱ्या दिवसाचा मित्र होता, कारण हा हुशार होता, त्याच्याकडे सगळ्या नोट्स होत्या.
हा, जोर जोर से जोर जोर से बोल के सबको स्कीम बता दे.
मित्रांनो, आपण आता आलोय स्वारगेटला. इथं Underground metro आहे. म्हणजे तुम्ही लास्टच्या ब्लॉग मध्ये बघितलं की Metro कशी आहे, पण ती वरती होती, हवेत होती ती, हवेत. आता अरे बापरे, हे बघा किती भारी आहे. काय खतरनाक Metro आहे. आणि ही जी Metro आहे ही Underground metro आहे.
ये अपने औकात में रहती है नीचे.
हाँ, ये अपने औकात में रहती है, ये नीचे से रहती है. अब इधर से हमको तिकीट निकालना पड़ेगा. कोण तिकीट काढायचंय?
इथूनच काढायचंय.
म्हणजे ही 7 फ्लोअर खाली आहे. म्हणजे आम्हाला जिथं उतरायचं होतं का, आम्ही त्याच्यावर पुढे आलो, कारण फक्त आम्हाला Metro बघायची की Metro कशी आहे. आणि इथून आम्हाला परत तिथंच जायचंय जिथून आम्ही आलोय. फक्त Metro बघण्यासाठी इथं आलोय आम्ही. सो हार्दिक आता इथं तिकीट काढतोय. हे तिकीट काउंटर आहे. काय करतोय, ऑनलाईन टाकतोय का?
हे बघ.
सो आता इथून एलिव्हेटरने खाली जातोय आम्ही. काय आलं?
एलिव्हेटरने जायचंय ना?
हा.
इथून खालून किती किती खाली जातो बघ आता आपण.
का उतरून जायचंय?
म्हणजे एक एलिव्हेटर मध्ये दोन मजले एवढे.
किती म्हणजे एकच एलिव्हेटर. ओके. काय आहे?
एक एलिव्हेटर म्हणजे की दोन दोन मजले खाली जातोय तो असं.
एक एलिव्हेटर म्हणजे दोन मजले.
बापरे.
बघ ना, इथून वन आणि हा टू. हा दिसला का? वन फर्स्ट फ्लोअर, आता सेकंड फ्लोअर, म्हणजे ते एक एक वेळ दोन दोन.
हा, म्हणजे जे 7 करायचं आपल्याला.
हो.
सात नाही, दोन तीन असतील ना, सात फ्लोअर खाली ना.
मग तीन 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 किंवा 4. खतरनाक आहे भैया, खतरनाक
भाई शपथ, म्हणजे मला डायरेक्ट फॉरेन फिलिंग येते.
मला पण.
मला Pune तर वाटतच नाही आहे लिटरली.
किती भारी दिसतंय बघा हे. खरंच हार्दिक, Pune नाही वाटत आहे.
ते म्हणतात की पिली लाईन के अंदर पैर रखे. मी काय करतो माहिती का? मुद्दामून पिली लाईन वर पैर ठेवतो, असं होऊन जातं मग माझं. गिरने के चांसेस वाढ जाते.
बहुत वाढ. अरे बापरे, खरंच रे हार्दिक, अरे लयच भारी बनवलेलं आहे पुणेकर.
हाँ? हो, ये कितना बड़ा खड्डा कैसे किया है इन लोगों ने?
विशेष कोणा. हा, एवढा खड्डा कुठून केलाय खरं हार्दिक, एवढा खड्डा?
एवढा खड्डा कुठून केलाय?
चलते जाओ, सिर्फ चलते जाओ.
हा?
अभी आगे आगे देखो कैसा कैसे खड्डे आते हैं.
एवढे खड्डे कुठून गेले जमिनीच्या एवढ्या खाली?
इतने खड्डे तो सारे दुनिया के मिलके उनके आयुष्य में भी नहीं होंगे इतने खड्डे.
अरे.
मतलब उनको देखो, दो दो बनाने पड़े एक ही इससे जाने के लिए, क्योंकि गर्दी इतनी है इसके वजह से.
एवढं काय पॉप्युलेशन आहे पुण्यामध्ये की एवढं अंडरग्राऊंड खाली बनावं लागतंय?
तू बघितले नाही का आता बसेस मध्ये?
नाही ना भाऊ.
बस सेकंड सेकंडला बस आहे, तरी पण एवढी गर्दी आहे.
तसं नाही, पण एवढं हा तेवढा ते एवढं एवढं खड्डा करायचं का?
हा, त्याच्या पण खाली आहे.
लईच खड्डा करून टाकलंय भाऊ.
अजून एक खाली आहे. अजून एक खाली आहे.
त्याच्या खाली ते नसं का?
म्हणजे झालं दोन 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 चार, चार चार सहा, सात, आठ,
ते हे कसं झालं खरे यश, हे कसं झालं, जमिनीच्या खालचं आयुष्य कसं आहे, जमिनीच्या खालचं आयुष्य कसं आहे, अशी गंमत आहे काय?
सहा एक मजली झालं.
हम रेंगते हुए कीड़े अभी जमीन के नीचे चल रहे हैं.
हा, आम्ही रेंगते हुए किडे, आम्ही जमिनीच्या खाली चाललोय, म्हणजे जमिनीच्या खाली आलोय आता.
सोनू.
माझ्यावर भरोसा नाही.
आले का?
पहिले दोन आणि दोन चार आणि दोन सहा, 6 फ्लोअर्स कंप्लीट झाले आणि हा सातवा फ्लोअर होता. आता हा आठवा नववा, म्हणजे 9 फ्लोअर खाली आलो, 9 फ्लोअर्स.
खतरनाक या.
म्हणजे जास्तीत जास्त हे 3 फ्लोअरचं डिस्टन्स आहे.
हा एक काय असं 10 फ्लोअर पकडून चाल, 10 मजली खाली आपण आलेलो आहोत अंडरग्राऊंड.
एवढं आणि खड्डा कसं केलं एवढं?
हा, एक मशीन असतं, खूप मोठे मोठे मशीन्स असतात.
ड्रिलिंग मशीन असतात ना मोठ्या मोठ्या.
हे वरती कळू दिलं नाही कोणालाच.
हा.
म्हणजे वरती डायरेक्ट स्टेडियम ग्राउंड होतं, ते ग्राउंडच्या खालून खड्डं करून कधी चालले गेले कळालंच नाही लोकांना.
ते अरे एवढं खाली काय करायचंय?
हा? तुझा मोबाईल एवढा खाली ना, त्याच्यापेक्षा खूप खाली.
Metro मध्ये कमा आणि एव्हिलेटर वरूनच खाली जास्त जातोय आम्ही. थांब थांब, Metro मध्ये आलो आता.
बेसी जाओ.
भयानक हा.
हो, तर असं आहे हे अंडरग्राऊंडचं असं आहे.
बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
अरे डेक्कन कुठे दिसतंय त्याच्यात?
हा सांगतो ना आता, बघ ना.
डेक्कन कुठे दिसतंय त्याच्यात? लांब प्रवास आहे का?
मोठा लांब प्रवास केलेला आहे. हा, ती तिकडे पुढे जाते असं आहे. आता बघ,
आम्ही जमिनीच्या खाली 10 फ्लोअर.
आता बिलकुल एकदम फास्ट मध्ये जाईल. आता बघ, 5-10 मिनिटात स्टार्ट.
स्पीड किती, स्पीड किती सांग?
100 किलोमीटर पर आवर, खूप फास्ट.
100 किलोमीटर पर आवर आहे. का आलं?
हे शेवटचा स्टॉप आहे स्वारगेट ना, त्यामुळे मग याच्या पुढे बनली नाही अजून.
हा.
मग आपलं डेक्कन किती स्टॉप आहे?
हा, हे मधला स्टॉप आहे ना, आपल्याला सिव्हिल कोर्टला थांबेल, मग सिव्हिल कोर्टला वरती चढू, मग वरती चढून अजून इथे 10 मजली खाली आलोय तर आपण 15 मजल्यावर, म्हणजे मजले 15 जरूर, म्हणजे 10 वरती ग्राउंड, ग्राउंड वरून 5 मजली वरती, असं जमिनीवरून वरती.
डेक्कनला किती स्टॉप? हा, ओके. ओके.
इथं अंडरग्राऊंड नाही. पुण्याला काय ढगात आहे काय? मुंबईला काय ढगात आहे का डायरेक्ट?
कुठे?
मुंबईला.
हा, अंडरग्राऊंड नाही मुंबईला खरं.
मुंबईला पण अंडरग्राऊंड असेल.
वर्ल्ड म्हणजे वर्ल्ड मधली अशी काहीतरी कितीतरी अंडरग्राऊंड आहे, म्हणजे पुण्या इंडियातली अंडरग्राऊंड.
इंडियामधले पहिला पहिला
कधी सकाळची Metro कशी सरळ जाते, तर ही Metro आहे ना थोड्या वेळाने शिवाजीनगरला जाऊन आहे ना, ती आता अशी ना खाली तर ती अशी होऊन जाते आणि मग अशी जाते.
हा. अरे हा, कळालं मला, लेकिन जेव्हा वरती होती ती वर निघाल का लोकांना दिसेल का वरती?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
मग खरी गोष्ट ना.
म्हणजे Metro अशी तर आपल्याला असं फील होईल का?
नाही, तिने डायरेक्ट एक असं म्हणजे आपला तो कर्णापुराचा कसा ब्रिज चढते तसं ती
Okay okay.
हा हा,
कर्णापुरासारखा ब्रिज चढून जाते. हो. बस, पण आपण नाही फील करू शकत ते, कारण आपण
एवढं सिमेंट.
Guys, फुल काइनेटिक एनर्जी लगा दी हमने यहाँ <laughs>
मध्येच उतरून जाणार आहे.
हा,
आपको समझाने के लिए कि ट्रेन ऐसी ऐसी जाती है.
खतरनाकच भैया.
अरे एकदम
मग ना
पहिल्यांदा पाहिला. आपली सिटी बसच बरी आहे.
feel my love guys, feel my love.
काय फिल्म, काय फिल्म आहे ना?
फील मायला हो.
अच्छा.
तू पहिल्यांदा आलाय का तू?
कोण भरपूर झालं.
कशासाठी?
कोणतं?
तू कशासाठी आलता?
असंच फिरायसाठी चालू, म्हणजे कधी फिरायसाठी, कधी मी इथं उतरतो ना धुळ्यावरून आलं तर स्वारगेटला, मग स्वारगेटवरून इथून डायरेक्ट बसून
म्हणजे आमच्या अंगात एवढा किडा आहे, आम्हाला जिथं उतरायचं होतं आम्ही ते सोडून पुढे आलेलो आहे.
अरे तुला Metro इतकी कनेक्टिव्हिटी आहे, म्हणजे की तू इमॅजिन
Underground train आहे का?
खरंच ना.
करू शकतो. तू कुठून बी चढ, कोणत्याही Metro मध्ये चढ, कुठेही पोहोचू शकतो.
नाही, वनाजला कुठे आहे स्टेशन?
हा, इथून सिव्हिल कोर्टला उतरायचं आणि सिव्हिल कोर्टवरून बनवलं.
तसं नाही, आपल्याला कुठं उतरायचं होतं, आपण बिना कामाचे Metro बघण्यासाठी आलोय फक्त.
बघ ना, तुला आता कळेल ना काय सीन आहे.
आणि परत आपण तिथंच चाललोय जिथून आलो आपण.
आपल्याला डेक्कनला म्हणजे आम्ही थ्रू बस आलो स्वामीनारायण टेम्पल वरून. त्याच्यानंतर आम्ही डेक्कनला उतरू शकत होतो बसमधून, तरी आम्ही पण तरी म्हणजे आम्ही फक्त Underground metro बघण्यासाठी स्वारगेटला आलो.
म्हणजे आम्हाला तिथंच उतरायचं होतं.
स्वारगेट वरून अंडर metro मध्ये बसलोय आणि परत परत रिव्हर्स चाललोय
बसले आणि परत रिव्हर्स चालले, रिव्हर्स.
हा,
डेक्कनला.
डेक्कन येणारच होतं, उतरलो नाही, असे गेलो परत असे आलो आता रिव्हर्स.
अंगातले किडे चालू आहे, अंगातले किडे.
बघू आता काय होतं.
फुल एस्थेटिक लाईफ जी रहे हम अभी.
आज याच्यात काय असतं? ठीक आहे, याच्यात काय असतं?
हाँ?
ठीक.
बाहर थोडा बाहर दिखाइए. अभी अभी स्टार्ट होंगे, देख. मग झाले, मग 19 17 झाले, 18 झाले, स्टार्ट होईल. दरवाजे बंद होता.
बोहेमिया गाइस.
बस एवढं दिसेल आता, याच्या पुढे जाऊन नाही दिसणार.
अरे बट आहे फास्ट आहे वरच्या
अजून फास्ट होईल आता. आता बघ केवढी फास्ट आहे. झाली फास्ट.
गुफा पडली का बरं नाही मग? एवढं गड्डा केलंय तर.
हा, अरे त्याच्यामध्ये
सिमेंट वापरलेलं आहे.
कोरोना काळातले आर्किटेक्चर नव्हते ना, आधीचे होते. रिनाऊन ज्यांना डोकं आहे तेच आर्किटेक्चर होते. कोरोना काळातले राहिले असते तर वरचे खड्डे खाली येऊन गेले असते, रोड पडले असते.
स्पीड लय मोठी, इतकी खतरनाक स्पीड दिसते.
एवढा स्पीड सुरू आहे.
आवाज खरंच जादा आहे.
काय?
म्हणजे फील होतंय आम्हाला की स्पीड मध्ये आहे.
खतरनाक
खतरनाक हा.
साठी मोठी ट्रेन लागणार.
दूसरी लाइन के लिए
लोक आता नको करू, चाल बाहेर गेलो, पायऱ्यांनी जाशील.
हे किती भारी बाना, किती वरती ते.
मग ते इमर्जन्सी करताय.
अरे किती वरती बघ ना.
हा बाहेर बघ, अंगात किती किडे बघायचे. अरे बापरे, नको चढू रे.
ए बघ रे.
Metro बाबा बाहेरून कशी दिसते. आणि ए यश, तिथं बघ 360 लावलंय. म्हणजे पायऱ्यांनी 10 मजली वरती जायचं. म्हणजे लिफ्ट पण आहे आणि इव्हिलेटर पण आहे. पुण्याने खरंच भयानक सिस्टीम करून टाकली हा.
हे तुला असं तू स्क्विड गेम मध्ये पाहिलं का ते?
हा,
असं आहे का?
तू पाहिलं स्क्विड गेम करा तर नाही ना?
आतमधले माणसं किती.
स्क्विड गेम सेम असं ते खेळतात ते.
हा, मी तो एपिसोड पाहिला आता, ते आलता सोशल मीडियाचा, सोशल आलते सगळेजण तेव्हा, सौरव जोशी वगैरे सगळे आले तेव्हा.
कान पट्ट्यात येतात त्याला. हे बघ, हे जे खूप इंटलेक्च्युअल्स असतात जे पायऱ्यांनी जातात.
म्हणजे एवढं काय करायचं यांना?
पण ते मला बी कळत नाही, एवढं पायऱ्यांनी का बरं येतात.
पहा ना किती भारी आहे, किती वरती आहे, 10 मजली. 10 मजली का जोक आहे का? खरी यश, अ यश, 10 मजली का जोक आहे का? हे असं आहे Metro चं बाहेरून, असं आहे ना हार्दिक? Metro चं आहे हे, Metro चं आहे ना असं? हे जे गुफा आहे ना ती ती असे बनवलेली ती.
क्रॉस करते का समोर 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 टक्कर नको होऊन ना. मग त्याच्याकरता इथं बर्गर पण चांगला भेटतो पण आपण
बस की metro. Jumbo king, jumbo king. खरे हार्दिक, हे हार्दिक मला सांग, यांना एवढं एवढं कोरलेलं आहे, मग हे पडलं कसं नाही?
नाही, ते तसे कोरत गेले आणि आजूबाजूला तसे सळ्या टाकत गेले, त्यामुळे ते जे कोरत गेले ते दगड पडत नाही गेले.
एवढे कस काय पण
म्हणजे जसं कोरत कोरत जात तसे सरळ सरळ सळ्या पडत पडत जात आहे.
म्हणजे बाहेरून आणले तर काही लोक, हे बाहेरून आणले तर का लोक बनवणारे का बाहेरचे आर्किटेक्चर होते?
पुरी रिंग रिंग आहे ती रिंग. बाहेर कशाला जागेले आर्किटेक्चर वाल्यांकडे हेच. बाहेर कशाचे इंडियन आर्किटेक्ट आहे.
इंडियामध्ये पण तर आहे ना.
महाराष्ट्र metro आहे हा metro.
बनवणारे रे, बनवणारे.
मग टिटागड शहर इंडियन शहर आहे ना.
बनवणारे पण इंडियाचेच आहे ना.
टिटागड, टिटागड कंपनी बनवते.
तुझी बस दाखवलं ते होतं, Metro दाखवलं, सॉरी.
पीएमपीएल ची ओलेक्ट्रा आहे, ओलेक्ट्रा आहे. पीएमपीएल ची बनवते ना ती ओलेक्ट्रा आहे.
हा सर, हा.
तिचा 1600 चालू आहे, टिटागडचा 1100 चालू आहे.
बाप गोष्ट बनवलेली आहे हा भाई.
आता तू इथं येशील तर तू कन्फ्युज होऊन जाशील सर, जायचं कुठे?
मी येणारच नाही तुझ्याशिवाय आता.
अरे इकडं
अरे बापरे, अरे ते आहे ना, अरे आहे का लिफ्ट नाही का हार्दिक?
माहिती
खरे हार्दिक, लिफ्ट नाही इथं?
होते ना, मग तुला देणार होतं लिफ्ट, पण तुला हे बघायचं होतं ना.
अच्छा, एक्सपिरियन्स.
हा, ती कसं आहे, किती किती लिफ्ट आहे. लिफ्ट डायरेक्ट घेऊन जाते, मग डायरेक्ट घेऊन जाते.
हा का, थांबत नाही, डायरेक्ट फर्स्ट फ्लोअर.
हा, नाही, डायरेक्ट फ्लोअरला वरती थांबेल तुला डायरेक्ट.
हा, शिड्या शिड्या शिड्या.
एलिव्हेटर शिड्या. म्हणून मग तुला असा आता बघ, हे आहे सिव्हिल कोर्ट बघ कसं बिल्डिंग.
पण बाप गोष्ट बनवलेली भैया, खरंच नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवल.
बाकीच्यांकडे पत्रे होते ना,
म्हणजे विचार पण नाही करू शकणार एवढं भारी बनवलेलं आहे.
अरे बघ ना हे.
आम्ही संभाजीनगरला फक्त बसमध्ये हिंडतो, इथं पुढे पुढे हिंडतोय डायरेक्ट अंडरग्राऊंड.
भवन इकडे बघ.
व्ह्यू बघा पुण्याचा. अरे नदी आहे.
आणि सकाळी इतका सुंदर व्ह्यू येतो याचा, एकदम मस्त वाटतं बघायला.
हो, मला स्नॅप काढायचा आहे का?
नाही नको अंधार आहे.
Pune काय खतरनाक दिसतंय पा इथून. आम्ही Metro च्या म्हणजे वरती आलो आता, पहिले अंडरग्राऊंड होतं पूर्ण.
तर
आता Metro जायचं आता आपल्याला?
हा मग
Metro जायचं.
कुठे मग इथलं काय करत होतो आपण?
डेक्कनला हे सिव्हिल कोर्ट आहे, क्रॉस केलं ना, क्रॉस जंक्शन वरती आलो, जंक्शन वरच्या आता टॉप फ्लोअरला आलो.
अच्छा वरती ना आपण आता.
चला ना.
आता टॉप फ्लोअरला आहे. हा म्हणजे एवढ्या वेळच आम्ही जमिनीच्या खाली होतो, आता जमिनीच्या वरती आलेलो आहे.
आणि आता Metro.
कसा होता एक्सपिरियन्स यश? एक्सपिरियन्स
एकदम बढ़िया गाइस, छपरा खुल गया डायरेक्ट.
तू तर इथलाच आहे, तुला काही फरक नसेल पडला.
छान एक्सपिरियन्स आला मला तुमच्यासोबत ट्रॅव्हल करून, खूप मस्त वाटलं.
आमच्यासोबत नाही.
असंच दर महिन्याला येत राहा, करत राहू आपण काही ना काही नवीन नवीन पुण्याचे एक हिडन जेम्स आपण फाइंड करत राहू आणि खूप मजा येईल.
म्हणजे हार्दिक माझा 11वीचा पहिल्या दिवसाचा मित्र होता आणि आम्हाला दोघांना लिहिता येत नव्हतं, म्हणून हा आमचा दुसऱ्या दिवसाचा मित्र होता, कारण हा हुशार होता, त्याच्याकडे सगळ्या नोट्स होत्या.
हा जोर जोर से जोर जोर से बोल के सबको स्कीम बता दे.
आता आम्ही हुशार झालेलो, आम्हाला सगळं लिहिता येतं आता. बरोबर आहे.
लिहिता नव्हता येत ते काय बी सांगू नको त्यांना तू.
खरंच लिहिता येत नव्हतं ना नोट्स.
पण त्यांना तर माहिती, त्याला वाचता बी येत नाही त्यांना माहिती ना.
कोणला वाचता येतो?
त्यांनी मागचे ब्लॉग बघितले ना, मागचे एक दोन ब्लॉग आगा खान पॅलेस मध्ये, आगा खान पॅलेस मध्ये काय नाव वाचत होतो हे, कस्तुरबा गांधी, इंदिरा गांधी, काय काय नाव.
वाचता म्हणजे वाचता येतं पण जीभ हालती.
हा जीभ आलते, हा वाचताना जीभ आलेलंच ना, ती काय पक्की तोडणार आहे, खिडकी तोडणं टाकले तिच्यावर.
<laughs> टंग स्लिप होते माझी, त्याच्यामुळे होत ते बोलताना ना थोडास होऊन जात.
हा स्लिप ऑफ टंग होऊन जाते त्याची.
चलो चलो चला, आता आम्हाला इथून कुठे जायचं आपल्याला आता?
हा चला. हा
डेक्कन. इथून आम्हाला डेक्कन जायचं Metro नी.
तिच्या मनात हो
वनाची इथे लागेल का?
हो. आता आम्ही जमिनीवरती, एवढे आम्ही जमिनीच्या खाली होतो, आता ही जमिनीच्या वरती.
नाही इकडे इकडे जाईल. हो नाही नाही डेक्कनचं गाडी मला उतरून.
मित्रांनो फायनली आम्ही ट्रेन मधून, सॉरी Metro मधून बाहेर आलेलो आहे. आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि thanks for watching. भेटूच अशा नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.